गाजराच्या कोशिंबिरीचं साहित्य: 2 वाट्या गाजराचा किस, 1 टेबलस्पून दाण्याचा भरडसर कूट, मीठ साखर चवीनुसार, लिंबूरस 1 टीस्पून, कोथिंबीर, फोडणीसाठी तूप, जिरे, हिंग, मिरची, हळद, कढीपत्ता. एका मोठ्या वाडग्यामध्ये गाजराचा किस, मीठ, साखर आणि दाण्याचा कूट असं हलक्या हाताने एकत्र करून ठेवायचं. एकीकडे फोडणीसाठी लोखंडी पळी तापायला ठेवायची, त्यात तूप घालायचं. आता मिरची घालायची, सुरीनी आधी थोडीशी चिरून घ्यायची. आता गॅस बंद करायचा आणि मग जिरे, हिंग, हळद आणि कढीपत्ता. आता ही फोडणी गाजराच्या कोशिंबिरीवर घालायची. कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी लिंबाचा रस घालून हलक्या हाताने एकत्र करून घ्यायची.